आज आपण या व्हिडिओमध्ये मार्केटमध्ये मिळणारा rasgulla घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. आपण कुठल्याही सणांसाठी असो किंवा कधी गोड खावंसं वाटलं तर अगदी 10 ते 15 मिनिटांमध्येच हे रसगुल्ले बनवून खाऊ शकतो. घरातील फक्त दूध, साखर व पाणी वापरून ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत. हे रसगुल्ले बनवण्यासाठी कॉर्नफ्लॉवर तसेच मैदा यातील कशाचाही आपण वापर केलेला नाही. तसेच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल अगदी छान स्पॉन्जी झालेला आहे rasgulla, त्याचबरोबर छान रसरशीत झालेला आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. Rasgulla बनवण्यासाठी इथे आपण दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला गाईचं किंवा म्हशीचं तुम्ही कुठलंही दूध वापरू शकता. इथे आपल्याला rasgulla किती प्रमाणात बनवायचा आहे त्यानुसार दूध आपण कमी अधिक करू शकता. इथे मी 0.75 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. आपण बोट बुडवू शकाल इतपत दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. यामध्ये एक लिंबू इथे मी पिळून घेणार आहे. लिंबाऐवजी आपण व्हिनेगरसुद्धा वापरू शकतो. दुधामध्ये लिंबू किंवा व्हिनेगर टाकून घ्यायचं आहे. हे दूध आपल्याला फाडून घ्यायचं आहे. संपूर्ण एक लिंबू इथे मी पिळून घेतलेला आहे. छान एकसारखं 1 ते 2 मिनिटं ढवळत राहायचं आहे. छान दूध 1 ते 2 मिनिटांमध्येच फाटलं जातं. गॅस आपण बंद करून दूध चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकसारखं ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकाल छान दूध फाटलं गेलेलं आहे. या पद्धतीने हे दूध आपल्याला फाडून घ्यायचं आहे किंवा इथे डायरेक्ट आपण पनीरसुद्धा वापरू शकता. पनीर वापरल्यामुळे दूध फाडण्याची देखील गरज नाही व पनीर वापरून अगदी झटपट असे रसगुल्ले आपले तयार होतात. दूध छान फाटलं गेलेलं आहे. आता आपण दूध एका कॉटनच्या सुती कापडावरती गाळून घेणार आहोत. संपूर्ण पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे व फाटलेलं दूध आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. एक मोकळा बाउल घेतलेला आहे, त्यावरती एखादं सुती कापड आपण ठेवून घ्यायचं आहे. हे संपूर्ण दूध आपल्याला यामध्ये गाळून घ्यायचं आहे. संपूर्ण दूध आपण ओतून घेऊ. दूध फाडलेलं हे उरलेलं पाणी आहे, हे आपण कढी बनवण्यासाठी वापरू शकतो किंवा थोडेसे आंबट गोड आपण भाज्या बनवतो त्या भाज्यांमध्ये देखील वापरू शकता. संपूर्ण दूध आपण गाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकाल 0.75 लिटर दुधापासून छान भरपूर प्रमाणात हे पनीर आपलं तयार झालेलं आहे. हे छान आपण गाळून घ्यायचं आहे व छान कोरडं करून घ्यायचं आहे. हे आपण जितकं कोरडं करू तितके रसगुल्ले आपले छान परफेक्ट होणार आहे व त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा वापरण्याची सुद्धा गरज लागणार नाही. हे आपण असंच 5 ते 10 मिनिटं छान कोरडं करून घेऊ. रसगुल्ले शिजवण्यासाठी आपण साखरेचं पाणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये 1.5 कप किंवा 1.5 वाटी आपण साखर टाकून घेतलेले आहे. त्याच वाटीने मोजून 2 वाट्या आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे.
पाऊण लिटर दुधाचे रसगुल्ले बनवण्यासाठी हे प्रमाण अगदी अचूक आहे. या पद्धतीने साखर व पाण्याचं प्रमाण जर तुम्ही घेतलं तर अजिबात पाक जास्त उरला जाणार नाही. अगदी छान पाऊण लिटर दुधाकरता किंवा पाऊण लिटर रसगुल्ल्यांकरता हा पाक परफेक्ट होईल. त्यामुळे हा पाक जास्त प्रमाणात उरला जाणार नाही, एकदम जास्त देखील होणार नाही किंवा एकदम कमी देखील होणार नाही. साखरेचं पाणी आपलं उकळतंय तोपर्यंत आपण जे पनीर कोरडं करण्यासाठी ठेवलेलं होतं ते छान कोरडं झालेलं आहे. तुम्ही बघू शकाल हे पनीर आपल्याला पूर्ण छान कोरडं करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकाल अगदी छान कोरडं पनीर आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये अजिबात देखील पाण्याचा अंश राहता कामा नये. थोडंसं जरी पाणी राहिलं तर रसगुल्ले शिजवताना ते पाण्यामध्ये फुटले जातात, त्याचे एकदम तुकडे होतात. त्यामुळे हे चांगलं कोरडं करून घ्यायचं आहे व हाताने चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे, छान मऊ करून घ्यायचं आहे. अगदी आपण गव्हाचं पीठ मळतो त्या पद्धतीने छान मऊसूत करून घ्यायचं आहे. हाताच्या ह्या तळव्याने या पद्धतीने आपल्याला हे चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. 2 मिनिटं पनीर छान आपण मऊ करून घेऊ किंवा हाताच्या आपल्या ह्या पुढच्या बोटांच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे आपण चांगलं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. अजिबात पनीरचे कुठेही दाणे किंवा कण राहता कामा नये. अगदी छान क्रीमी टेक्स्चर यायला हवं. चला तर मग संपूर्ण 2 मिनिटं हे आपण छान मऊ करून घेऊ. छान मऊसर गोळा आपल्याला याचा तयार करून घ्यायचा आहे. अजिबात कुठेही याचे दाणे राहता कामा नये. 2 मिनिटं पनीर चांगलं आपण मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकाल अगदी छान मऊसूद गोळा तयार झालेला आहे. अजिबात पनीरचे कुठेही दाणे किंवा कण राहिलेले नाहीत. अजिबात रवाळ ठेवायचं नाही. याचे आपण छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊ. आपल्याला रसगुल्ले कितपत मोठे किंवा लहान हवे आहे यानुसार आपल्या आवडीप्रमाणे रसगुल्ल्यांचे साईजमध्ये आपण हे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकाल व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्या बॉल्सला कुठेही अजिबात क्रॅक गेलेले नाहीत. अगदी छान मऊसूत हे गोळे किंवा बॉल्स आपले तयार झालेले आहेत. याच पद्धतीने किंवा ह्या आकाराचे संपूर्ण मिश्रणाचे हे बॉल्स आपण तयार करून घेऊ. संपूर्ण पनीरचे बॉल्स करून तयार झालेले आहेत. साधारण पाऊण लिटर दुधामध्ये 15 बॉल्स तयार झालेले आहेत मीडियम साईज व बॉल्सला कुठेही क्रॅक गेलेले नाहीत. अगदी छान मऊसूत झालेले आहेत. आपण जे साखरेचं पाणी तयार करण्यासाठी ठेवलेलं ते देखील चांगलं उकळलेलं आहे. ह्या पाण्याचा अजिबात आपल्याला पाक तयार करून घ्यायचा नाही. संपूर्ण साखर पाण्यामध्ये विरघळली की छान उकळी काढायची. चांगली उकळी आली की लगेचच हे संपूर्ण बॉल्स आपल्याला या उकळीच्या पाण्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत.
पाऊण लिटर दुधामध्ये साधारण मीडियम साईजचे 15 ते 16 बॉल्स आपले तयार झालेले आहेत. संपूर्ण बॉल्स पाण्यामध्ये टाकून झाकण ठेवून हे बॉल्स आपण 2 ते 3 मिनटं छान शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही आता ह्याची साईज बघू शकता. हे बॉल्स आपण 2 मिनटं शिजवून घेतल्यानंतर हे रसगुल्ले किंवा बॉल्स छान डबल फुगले जातात, छान मऊसूत होतात, स्पॉन्जी होतात. अजिबात यामध्ये आपण मैदा वापरलेला नाही किंवा कॉर्नफ्लॉवर वापरलेलं नाही, फक्त दूध वापरून हे रसगुल्ले आज आपण बनवलेले आहेत. पाण्याला चांगली उकळी आली की गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून साधारण 2 मिनटं हे रसगुल्ले छान आपण शिजवून घ्यायचे आहेत.
झाकण ठेवल्यानंतर मध्ये मध्ये आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर एकमेकांना ते चिटकले जातात. झाकण ठेवून 2 मिनटं रसगुल्ले आपण शिजवून घेऊ.
साधारण 2 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून पाहू. तुम्ही बघू शकाल आधीचे रसगुल्ले होते त्यापेक्षा देखील डबल झालेले आहेत, छान फुगलेले आहेत व एकही रसगुल्ला या पाण्यामध्ये फुटलेला नाही किंवा तुटलेला नाही. अगदी छान परफेक्ट रसगुल्ले तयार झालेले आहेत, छान स्पॉन्जी झालेले आहेत. हे रसगुल्ले शिजत असताना आपल्याला जास्त वेळ ढवळून घ्यायचे नाही किंवा एकदम जोरात हलवून घ्यायचे नाही, अगदी हलक्या हाताने हलवून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते फुटले जात नाहीत, कारण ते या पाण्यामध्ये शिजत असताना अजूनच सॉफ्ट होतात. त्यामुळे थोडासा जरी जास्त जोराचा धक्का लागला तर ते एकदम फुटू शकतात, त्यामुळे हलक्याशा हाताने आपल्याला ढवळत राहायचं आहे. 2 मिनिटांमध्ये रसगुल्ले चांगले परफेक्ट शिजले जातात. 2 मिनिटांपेक्षा जास्त वेळ देखील शिजवून घेण्याची गरज नाही. रसगुल्ले आपले तयार झालेले आहेत. आता हे रसगुल्ले थंड झाल्यानंतर देखील छान टम्म फुगलेले राहण्यासाठी किंवा एकदम चपटे होऊ नये यासाठी हे रसगुल्ले आपल्याला आता लगेचच थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. साधारण 5 मिनिटं हे रसगुल्ले आपल्याला एकदम बर्फाच्या थंड पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत व 5 ते 10 मिनिटांनंतर जो साखरेचा पाक आहे तो देखील चांगला थंड होईल, त्यानंतरच आपल्याला पुन्हा त्या थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. इथे आपण बर्फाचं पाणी घेतलेलं आहे, यातील बर्फ आपण काढून घेऊ व ते उरलेलं एकदम थंड पाणी आहे त्यामध्ये संपूर्ण रसगुल्ले टाकून घेऊ. रसगुल्ले छान स्पॉन्जी होण्यासाठी किंवा टम्म फुगलेले राहण्यासाठी किंवा चपटे होऊ नये यासाठी ही प्रोसेस करणं खूपच महत्त्वाचे आहे, कारण थंड पाण्यामध्ये जर आपण हे रसगुल्ले टाकून ठेवले तरच ते बराच काळ टम्म फुगलेले राहतात. त्याचबरोबर ते छान स्पॉन्जी झाल्यामुळे आपण जो साखरेचा पाक केलेला आहे तो त्यामध्ये जास्त प्रमाणात ॲब्झॉर्ब होतो व त्यामुळे ते छान रसरशीत देखील होतात. साधारण 5 मिनिटं हे रसगुल्ले या थंड पाण्यामध्ये आपण असेच ठेवून देऊ. संपूर्ण रसगुल्ले थंड पाण्यामध्ये टाकून झालेले आहेत. एकदा छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकाल छान टम्म फुगलेले आहेत, छान स्पॉन्जी झालेले आहेत. 5 मिनिटं आपण हे असेच ठेवून देऊ.
5 मिनिटं झालेले आहेत. साखरेचा पाक देखील हलकासा गरम आहे. रसगुल्ले देखील चांगले भिजले गेलेले आहेत थंड पाण्यामध्ये. रसगुल्ल्यामधलं संपूर्ण पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. तुम्ही बघू शकाल, प्रेस करून जरी आपण पाणी पिळून काढलं तर देखील रसगुल्ले पुन्हा आहे त्या गोल शेपमध्ये आलेले आहेत किंवा येतात. संपूर्ण रसगुल्ले या पद्धतीने पिळून काढायचे आहेत व साखरेच्या पाकामध्ये किंवा पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत. रसगुल्ले परफेक्ट झालेले आहेत हे समजण्यासाठी आपण पाणी जरी किती प्रमाणात पिळून काढलं तरी देखील रसगुल्ला पुन्हा आहे त्या शेपमध्ये आला की समजून घ्यायचं अगदी छान स्पॉन्जी परफेक्ट रसगुल्ला तयार झालेला आहे. साखरेचं पाणी हलकंसं कोमट आहे. या कोमट पाण्यामध्ये हे संपूर्ण रसगुल्ले पिळून टाकून घ्यायचे आहेत. छान मिक्स करून घ्यायचे आहेत. संपूर्ण रसगुल्ले पिळून साखरेच्या पाण्यामध्ये टाकून झालेले आहेत. छान ढवळून घ्यायचे आहे, चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या रसगुल्ल्यांसाठीचा पाक देखील आपला अगदी परफेक्ट प्रमाणात तयार झालेला आहे. एकदम जास्त देखील झालेला नाही, एकदम कमी देखील झालेला नाही. रसगुल्ले चांगले एकदा आपण ढवळून घेऊ. अर्धा तास असेच बाजूला ठेवून देऊ. अर्ध्या तासामध्ये साखरेचं पाणी संपूर्ण रसगुल्ले शोषून घेतील व अगदी छान रसरशीत मऊ हे रसगुल्ले तयार होतील. रसगुल्ले आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. संपूर्ण रसगुल्ले आपण बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकाल रस शोषून घेतलेला आहे.
रसगुल्ल्यांनी भरपूर प्रमाणात
छान रसरशीत रसगुल्ले तयार झालेले आहेत. एक रसगुल्ला आपण तोडून पाहू. तुम्ही बघू शकाल आतून छान भरपूर जाळीदार मऊ लुसलुशीत हे रसगुल्ले अगदी कापसापेक्षा देखील सॉफ्ट असे हे रसगुल्ले तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ह्या सोप्या पद्धतीने घरातील अगदी पाणी, साखर व दूध वापरून हे रसगुल्ले एकदा नक्की बनवून पहा.